जागतिक पातळीवर खेळला जाणारा हा फुटबॉल खेळ कोल्हापूर सारख्या रांगड्या मातीत घुसला तरी कसा, हा प्रश्न तुम्हाला सुद्धा पडला असेल. तर राजर्षी छत्रपती शाहू महाराजांचं कुस्ती प्रेम तर सर्वांना ठाऊकच आहे आणि याच कुस्ती प्रेमाची एक कथा सुद्धा मी एका व्हिडिओत सांगितले, ती आवर्जून जाऊन पहा. तर शाहू महाराजांना कुस्ती हा खेळ प्रचंड आवडायचा आणि या कुस्तीसाठी त्यांनी खूप काही केलं. शाहू महाराजांच्या याच क्रीडाप्रेमाची परंपरा छत्रपती राजाराम महाराज आणि प्रिन्स शिवाजी महाराज यांनी पुढे अबाधित ठेवली. प्रिन्स शिवाजी हे 1914ला इंग्लंडला गेले होते. ज्याप्रमाणे शाहू महाराज हे परदेशामध्ये गेल्यानंतर तिथली एखादी गोष्ट आवडली की ती आपल्या कोल्हापूरमध्ये करायची ही त्यांना सवय होती. अगदी अशीच सवय प्रिन्स शिवाजी यांना सुद्धा होती. मग तिथं गेल्यानंतर त्यांना फुटबॉल खेळ पाहण्याची संधी मिळाली. या संधीचा त्यांनी अगदी पुरेपूर फायदा घेतला. या फुटबॉलनं त्यांच्यावर इतका प्रभाव केला ना की हा खेळ आपल्या कोल्हापुरात जाऊन सुद्धा खेळायचा असा जणू त्यांनी चंगच बांधला. मग ते लंडनमधून कोल्हापुरात आले आणि नारायण सिंग यांना सोबत घेऊन कोल्हापूरमध्ये ते फुटबॉल खेळू लागले. लोकांमध्ये फुटबॉल खेळण्याबद्दलची क्रेज वाढू लागली. जो तो कोल्हापूरमध्ये फुटबॉल खेळू लागला. प्रिन्स शिवाजी यांचं निधन झाल्यानंतर छत्रपती राजाराम महाराजांनी इथल्या लोकांमध्ये फुटबॉल अगदी मुळापर्यंत घट्ट करण्याचं काम केलं. कोल्हापूरच्या या रांगड्या मातीत इतकी मुळं घट्ट केलीत ना की ती आजवर सुद्धा कुणीच उखडू शकलं नाही. अहो, ज्या वेळेला म्हणजे जागतिक पातळीवर फुटबॉलची स्पर्धा भरवली गेली त्याच्याही आधी कोल्हापूरमध्ये छत्रपती राजाराम महाराजांनी जामदार फुटबॉल क्लबची स्थापना केली होती. म्हणजेच काय, तर जागतिक पातळीवर फुटबॉल लोकांपर्यंत पोहोचण्यापूर्वीच कोल्हापूरमध्ये हा फुटबॉल इथल्या लोकांच्या मनावर अधिराज्य करू लागला होता.